नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर येथील आजचे म्हणजे दिनांक 17 डिसेंबर 2023चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, शिरूर येथे नवीन VIP क्वालिटीच्या कांद्याला 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर मुक्कल साईज कांदे 1500 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. नवीन मिडियम साईज कांद्याला 1200 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 1000 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत आज शिरूर येथे विकला गेला आहे. तसेच गोल्टी कांद्याला 700 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिगळी कांदे 300 रुपयांपासून 700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर जोड बदला व चोपडा कांदा 300 रुपयांपासून 700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. आणि कच्च्या ओलसर कांद्याला 500 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.